कसा पळतो बैल?
चांगला.
चांगला पळतो. हा,
आणि आता आतल्या बैलापेक्षा पब्लिकच्या बैलाला मार्केट आहे. तुमचा दोन उड्या कमी पळू द्या, पण पब्लिकला पाहिला की तुम्हाला मार्केट आहे. पण नाही पन्नास द्या, चाळीस द्या <laughs> आणि मग बक्षीस द्या वरनं.
अनुभव विकतच घ्यायचा.
अनुभव विकतच घ्यायचा. विकत जर घ्यायचा नसेल तर वयाची चाळीस आपण वाढायची, तेव्हाच अनुभव येणार.
हा,
शंभर टक्के आपली टॅली कधी फेल जात नाही. मुंबईत यो म्हणजे कमी कमी वयात म्हणजे कमी दिव ह्याच्यात काळात एकदम मोठं नाव करणार.
मग बकासूरनं एक केला आणि ह्याने दोन केला.
हा, ते पण प- थोडक्यात झाले.
त्याची एक ख्याती म्हणजे मधनपेक्षा जास्त पब्लिकवर जास्त पोहत.
सागर शेठ ह्यो हा शिकरा, मादळमुठीचा शिकरा, हे कुठून खरेदी काय कोणाचा आहे?
शिकरा
पहिलं मालक कोण आहे याचा?
मालक पप्पू गुजले आणि तात्या गुजले. लेंगऱ्यातनं घेतलाय, लांब नाही घेतला, लेंगऱ्यातनं घेतलाय.
हा हा
पप्पू गुजले आणि तात्याने खोंड घेतलेला वाटेगावच्या उत्तम भाऊखंड बारका खोंड.
हा,
आणि नंतर परत तो फे पळायला लागल्यानंतर मग राहुल शेठ आणि अजित मोहिते या दोघांनी खरेदी केला.
म्हणजे हा मोठ्या लक्षाच्या दावणीचा,
हो हो, भावांच्या दावणीतला खोंड
तिथून खरेदी केली पप्पू शेटने
पप्पू शेटनी आणि तात्या गुजलेने,
आणि मग पळायला लागल्याच्या नंतर घेतला.
त्यांच्याच मित्रांनी अजित मोहिते आणि राहुल शेठ.
मी आणि राहुल
हा, आणि ह्यांची आपण लेंगरेच्या बैलात मुलाखत घेतलेली.
घरच्या घरीच ठेवलाय. हो, मुलाखत घेतलेली त्यावेळेला त्यांच्याकडे मॅटर म्हणे खोंड होता, त्यावेळेला पण त्यांची मुलाखत घेतलेली.
हा, तो मॅटर कुठं आहे?
मॅटर विकला
विकला.
मुंबईवाल्याने विकला.
मुंबईवाल्यांनी.
आणि ह्यो कितवा बैल मग तुमचा?
हो, पाचवा बैल,
पाच बैल,
पाच सहा महिन्यातला पाचवा, सहा महिन्यात पाच घेतले.
सहा महिन्यात पाच. चांगला अनुभव आला. सागर शेठ, ह्या बैलाचं काय सांगता येईल?
आता आपण बघतोयच की या दोन चार म्हणजे दोन तीन महिन्यात महाराष्ट्रात काना महाराष्ट्र कानाकोपऱ्यात नाव केले शिकरा.
किती ह्याचं गुलाल झालं?
आता लागोपाठ झालं की एक दहा बारा लागलं झालं.
झाला.
हो
मी बघितलं पब्लिकनं लय पोहतोय होय.
हो, त्याची एक ख्याती म्हणजे मधनपेक्षा जास्त पब्लिकवर जास्त पोहत.
पब्लिकला जास्त पोहतोय.
हां,
पब्लिकवरनं पळून किती गुलाल आहे त्याचं?
आता गट मधनं काढला तर सेमीला शंभर टक्के पब्लिकला येतेच गाडी सेमीला. आता मला वाटतं एक दोन तीन मैदानात तसंच झालं. गटमधनं जरी काढला तर सेमी शंभर टक्के एक डाव्या खांद्यावर नाही तर उजव्या खांद्यावर सेमीला कडून येतेच आणि सेमी पब्लिकवरनं काढतोय तो.
गाव गाव तिकडं सोडलं.
मग मी काय म्हणतो सागर शेठ, आता तुम्हाला पण अनुभव आहे चांगला की असं जेव्हा बैल पळते ते चांगली तेव्हा लोकांचा फोन येतात, एक तर पायऱ्याला येतात नाही तर एक तर विकत घ्यायलाच येतात.
विकायला बरोबर शंभर टक्के.
तुम्हाला येतात का फोन?
ती मला येते फोन, मालकांना येते ती, पप्पूला येते ती, विकणार आहे का किंवा विकणार असलं तर सांगा काय असेल ते म्हणून.
ह्याला आहे ना पळसगावला पब्लिकनं पळताना बघितलं
हो, तिन्ही फेर एकाच फाटीवर पळाला.
आणि मी तर दोन फुटा असं उभं होतो ह्याच्या म्हणजे कडेच्या फाटीत, पण स्टार्ट टू एंड असं एका रेषेत पाहिला, अजिबात त्याला म्हणजे पब्लिकचं म्हणजे काहीच त्याला वाटलंच नाही.
नाही अजिबात, म्हणजे थोडासा गुंजभर पण सरकत नाही तो, किती पण पब्लिक असलं तरी.
नाही
म्हणजे जेवढं जास्त पब्लिक तेवढं जास्त स्पीड घेतो तो, ग्रीप घेतो.
सागर शेठ मुंबईत पळवायचा काय प प्रयत्न केला का नाही?
नाही अजून तर नाही, आत्ताशी सुरुवात आहे त्याची. आता दाताला दोन दात आहे तो.
पण मुंबईतल्या बिनजोडल्या चांगल्या करेल आणि मोठ्या करेल,
शंभर टक्के शंभर टक्के करणार, शंभर टक्के मोठ्या पैऱ्यात पाहणार आणि मोठ्या बिनजोड पण शंभर टक्के तो खेळणार मुंबईत,
हे हाय डोक्यात तुमच्या.
शंभर टक्के.
फक्त आता मैदानातच पळतोय.
हो
हे कशासाठी मग एवढं कमी का पळवताय मग? एवढा चांगला बैल पळतोय तर मग बिनजोड करत नाही, नाहीतर लय दाट पळताना बी दिसत नाही.
म्हणजे कमी म्हणजे नाही, आता तसं काय ठराविक डोक्यात नाही. नाही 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 दात पळवून आपल्याला ते हे करायचं नाही. कुठली गोष्ट झाली, कुठलाही खूण झाला तरी त्या हिशोबानंच पावलं पाहिजे.
हां,
किमान सात दिवसाचा गॅप ठेवला पाहिजे मध्ये.
आता सलग दोन एक नंबर आहेत,
हो, पळसगावचा आणि काल पाचवडला एक नंबर केला.
पाचवड
कालच केला.
हां
त्याच्या आधी पण एकच नंबर आहे, फक्त एकच मैदान गेलं, फक्त चेतक बरोबर पडलो ते.
हो हां बरोबर.
आदतपणी मला वाटतं पाच मैदान,
एक
पळगावड्याला
हां
मैदानमध्ये फक्त गेलं, नाहीतर तीन एक नंबर आहेत.
आदतपणी पाच मैदानमधले तीन मैदान एक आहेत आणि बाकी दोन मैदान दोन तीन आहे असे.
हां,
आदतमधली पाच मैदान तीन आहे, तीन आहेत एक नंबर. आणि आता लागोपाठ पाचवडचा, आपला पळसगावचा चेतक, चेतक संघ,
आणि पारकरवाडीत एक एक नंबर.
पारकरवाडी पडळकरवाडी
चेतक बरोबर पळा ते एक मैदान एक नंबर, म्हणजे सहा मैदान तर आहे ते एक नंबर त्याचे, एक नंबर.
एक नंबर आहेत. काय बघून घेतला हो ह्याला तुम्ही? आता तुम्ही तर नवीन होता ह्या नादात.
नादात म्हणजे आता तो नियोजन करतो आपला, ज्याकडनं घेतला आहे तो आपला घरचाच आहे, तोच नियोजन करतो.
हां
तुम्ही मुलाखत घेतली होती, ती एक वासरू होतं लागोपाठ महिन्याला, म्हणजे मन काय भरत नव्हतं, एकच होतं वस्तू घ्यायची अगोदर घ्यायची, पैसे किती का लागत नाही. मग हाच होता माझ्याकडे डोक्यात नव्हतं वासरू घ्यायचे, म्हणजे आपलं घरचंच होतं पण घ्यायचं माझ्याकडे डोक्यात नव्हतं. शिव झाला म्हटला मी असं असं केले, आपलं दिला इसारा बिसारा दिला, आपल्याला घ्यायचा. आपण घेतला, आपण घेतला आणि त्याने दातच लावला, म्हणजे आदतपणी तो लेटच पळवला त्यांनी, पण असं काय लवकर आणलं नाही त्याने, त्याने पाक दुसऱ्या वय दुसरं पर नाही तसा ठेवला होता.
हां,
आदतपणी त्या त्यांनी पाच मैदान केल्यानंतर आपण घेतला, आपण घेतला आणि दात पाडल्यानंतर दोन महिने आपण बांधून ठेवला, आपण बाहेर काढला नाही नंतर दोन महिने, नंतर मग आपण त्याला काढायला बाहेर काढला.
मोठं मैदान कुठलं केलं यानं सगळ्यात मोठ्या बक्षिसाच?
मैदान ते ह्याच की मॅगी बरोबर आपण पळायला ते दोन नंबर केला.
मॅगी बरोबर पडलेलो बरोबर. कोणतं मैदान सागर?
कदमवाडी
बनपुरीचं
पण
बनपुरी, बनपुरी सॉरी बनपुरीचं मैदान. मॅगी शेमीकडून काढला होता बाहेर,
तिथं बी सेमीकडेनच काढला
म्हणजे गौतमबाई यांचा मॅगी.
गौतमबाईचा मॅगी
गौतम भाई माहिती सेमीकडेनच काढला.
हां
बापासून एक केलेला ना आपण दोन केला होता.
बापासून एक
त्या मोठ्या गाड्या होत्या त्या टायमाला.
हां, मग बकासूरनं एक केला आणि ह्याने दोन केला.
दोन खेळ
हां, ते पण प- थोडक्यात झाले. बकासूरन आपण अगदी एका पावलातच झाले.
घासा गाठी घासा घाशीच गाड्या घासा घाशी गाडी उतरली.
आता ह्याचं पुढचं नियोजन काय?
पुढचं नियोजन नियोजन सागर शेट आणि पप्पू शेट हे दोघंच नियोजन करते. काय आम्ही काय शिव विटे जुट्या दुकान आहे माझं पुण्यात, आम्ही दुकानातच बसतो. आम्ही काय मैदानात पण जास्त जात नाही. आपलं लाईव्हच बघायचं, दोघांकडे नियोजन असतं, ते काय म्हणतील ते.
गप तिकडे सोड की म्हणजे जरा हां ढिला सोड वर.
आणि जर खासियत एकच आहे, हा आतल्यापेक्षा बाहेर दोन्ही खांदे.
हां,
असं नाही की बाबा उजवीन जास्त पोहतील कमी नाही.
घबरा
आता तुमच्या पळसगावच्या मैदानात उज तिन्ही फेर उजवीनं काढले ते आणि कालच्या मैदानात दोन फेर गट आणि सेमी बाहेरनं बाहेरनं काढला डाव्या खांदे डाव्या खांदे.
डावी खांदी बाहेर नाही
आणि परत ना फायनलला पण एक सहा नंबर तास आत आला, म्हणजे कडे तास एक उजवीन लगेच बाहेर टाकला. आपण आतल्यापेक्षा बाहेरनं सांगतो त्याला आणि बाहेरनं पब्लिकचंच
ह्याला.
गप.
दोन्ही खांदे पोहतो.
सागर शेठ, माझा अंदाज आहे की ह्यो मुंबईच्या बिंदूर लय चांगल्या करल
करणार
आणि ठाम पाळणार पहिला
दोन्ही खांदी बाहेर नाही पाहणार खट्ट मुंबईत.
पण खट्ट पण तुमचा बी अंदाज आहे
हो शंभर टक्के आपली टॅली कधी फेल जात नाही मुंबईत. यो म्हणजे कमी कमी वयात म्हणजे कमी दिव ह्याच्यात काळात एकदम मोठं नाव करणार शंभर टक्के.
करणार हा? मग कुठल्या सीझनला जायला ह्यो मुंबईत काय
अजून तसं काही डोक्यात नाही, पण मुंबईत तो टॉपचंच काम करणार.
करणार?
हो शब्द आहे आपला.
आपल्याला मागितलं होतं मोबाईल, पण आपण नाही लवकर उतरणार होतो, अजून एक वर्षभर असं डोक्यात.
हां, मग पुढच्या सीझनला जायलाच ह्यो.
पुढच्या सीझनला शंभर टक्के जाणार मुंबईला, शंभर टक्के.
जाणार हा? कारण ह्यो आहे ना पब्लिकला लयच भारी पोहोचतो काय
कुणी पण सांगावं छाती टाकून सगळ्याच्या, आपण असं म्हणत नाही सगळ्याचीच बैलं पळते, म्हणजे कुणाचं उजवीन पळते कुणा डावीनं पळते, सगळ्याचीच पळते.
हां हां
पण आपण छाती ठोकून सांगू शकतो. आतनं गाडी लागली तर मी सांगू शकते बाबा बाहेरची एखादी चांगली गाडी असेल तर आपण माव सांगू शकते निकालात काय तर खालवर.
हां
पब्लिकला जर ह्यो गेला आतली कसली गाडी असेल ते सोडणार नाही, निकालात धरणार का धरणार, खालनं चार टांग काढू पाच टांग काढू आतल्या गाडीनं, पण निकालात जाऊन धरणार जो गाडी.
हो, ही एक वैशिष्ट्य आहे ह्याचं की ह्याला निकालाला स्पीड आहे.
हां, ह्याचं अजून दुसरं काय, खाली तळ कमी यायला, खालचं तळ कमी आहे.
हां,
म्हणजे असं काय प्रत्येकाचं कसं असतं नऊशे फुटाचा पल्ला असतो माहिती आहे, हजार फुटाचा बाराशे फुटाचा, खाली उड्या कमी आहे त्याला, खाली दोन तीन उड्या, जेवढा पल्ला जास्त तेवढं अंतरच घ्यायचं परत.
आता सध्या किती बैल?
आता आपल्यापाशी हा एक आहे, तो एक ह्याच्यानंतर तो दुसरा एक घेतला वासरू, तुम्हापासूनच घेतला तो एक वासरू, अजून एक तिसरं वासरू आपल्या ढोरांमध्ये, तीन वासरं आहेत आपल्यात.
हां, म्हणजे सहा महिन्यात चांगलं सक्सेस आहे की तुम्हाला,
सहा महिन्यात सक्सेस म्हणजे अनुभव येत नाही पैशानं, अनुभव विकत घ्यायचाच पैशानं, असं येत नाही.
आहे ना?
तुम्ही कितीही काही म्हणा,
अनुभव विकतच घ्यायचा.
अनुभव विकतच घ्यायचा. विकत जर घ्यायचा नसेल तर वयाची चाळीस आपण वाढायची, तेव्हाच अनुभव येणार.
हां, दोन्हीतलं काहीतरी घालवायला लागतंय.
आणि त्याचं अजून काय विशेष, वायदी आज पण रेकॉर्ड आहे त्याचं.
हां. हां.
वायदी एकही रुपया दिला नाही कोणाला,
ना.
गरज नाही पडली. आप म्हणजे मागं लागतात आपल्या की आपण हानी हानी वाय
वायदेला ज्याला फोन लावला होता त्यालाच आम्ही ठोकला. वायदीला फोन लावला, म्हणलं एक मैदान नियोजन करूया.
वायदीला वायदीला
हां.
तर म्हणले शेठ तुमची वस्तू पळत्या म्हणून आपण तीस हजार रुपये मागतोय, ना तर आपण चाळीच्या खाली घेत नाही.
हां.
ठीक आहे म्हणलं असू द्या. गेलो गावाला फायनलला, दोन टांग्यानं मारला, दोन टांग्यानं मारला. मग आता तसं नसते काय, ग- सगळी गरीबच असते ते, कोणाला वाईट देताना काय सुखान देतो का माणूस?
<laughs> नाही.
वायदी मा वायदी मागावी वायदी मागावी वागे वायदी घेण्याबद्दल काय नाही, आपलं येण्या जाण्याचा खर्च इकडंच तिकडे तीस आणि चाळीस आणि पन्नास हे लय झालं.
त्याचं काय ना काहीतरी आत्मा वाटत असेल की. आज
एखाद्याचे लग्न होते गरिबाचे, चाळीस
पासष्ट हजार रुपये एक जणांना मागितलं, पासष्ट हजार रुपये, ती पण सात दिवस वेटिंगला ठेवला.
चाळीस आणि पन्नास हजारात लग्न होतात.
हां.
शेट फिक्सच आहे की, फिक्सच आहे की, लगा तू उद्या मैदान आहे ना, आज सांगतोय तू.
हां.
पासष्ट हजार रुपये मागितलं. ठीक आहे म्हटलं असू दे, राहू दे.
मग आधी किती ठरलं होतं?
आधी आम्ही म्हणत होतो चाळीस, तो म्हणत होता सत्तर.
हां.
ठीक आहे म्हटलं. परत तो आला पासष्टवर, मग ह्यो असा म्हणतोय, तो तसा म्हणतोय. ठीक आहे म्हटलं, द्यायचं आहे का नाही ते सांग पडदिशी.
हां.
नाही म्हटलं, मला इथे एक लाख रुपये देत जा म्हणलं, तिकडं पळाय.
हां.
हम्म. झालं. काय करायचं आहे पैसे देऊन काय करायचं याला?
वस्तू जर खट्टा असेल म्हणजे आपलं सुनील मोरेचं वाक्य आहे, वस्तू एकच तयार करायची पब्लिकची, काय गरज नाही कोणाची.
हां. हां. हां.
दोन्ही हजार बैल असू द्या, तुमची जर वस्तू खट्टा असेल पब्लिक दोन्ही खाली पळणार आहे, तुम्हाला तुमच्या मागं लागणार
ह्यो तेवीस तारखेला दिसणार पळताना?
शंभर टक्के दिसणार शंभर टक्के.
दिसणार.
आता काय आपण नियोजनाचा एकच विषय, आता आम्ही दोघं पण नसते, ते सागर शेड आणि पप्पू शेडच नियोजन करते, ते ते दोघांच्या हातात असते, ते म्हणेल ते आपण घालायचं. सागर शेड सा आपण बैल आपण अजूनपर्यंत असं फोन करत नाही कोणाला की बा माझ्या मला घाला घाला घाला.
हां.
सागर शेड म्हटलं की आपले जो घालायचं तरच घालायचं, नाही म्हटलं पप्पू शेठ म्हटलं की घालायचं तर घालायचं.
हां.
त्या दोघाला ताळमेळ बसला तर ठीक ओके, त्या दोघा ताळमेळ बसला तर आम्ही लगेच हात काढून घेतो, नको तुमच्या दोघा ठरवा ते चालते का वस्तू आपल्याला.
हां. हां.
आपल्याला अजून काय विषय, आतली वस्तू असली तर चालते पळणार आत असं पायरा करायचा एकच विषय, आपल्याला बाहेरनं नकोच, डोक्यातच नसते आपलं की आपल्याला बाहेरनंच पाहिजे.
नकोच.
तुमची एक आतला पायरा करताना आतला करायचा, आतनं पळवती असं परत आतल्या बैलांना असं नाही म्हणायचं की बाबा गाडीच तुटली न हेच नाही तेच नाही.
हां. हां.
आतला बैल आहे तर आतल्या बैलांना गाडीच ओढायची, कारण पब्लिकची बाजू आपला आहे वस्त्र सांभाळ, एवढी गॅरंटी सांगतो.
सागर शेठ, आता नियोजन तुम्ही करताय, काय अडचण येते ते का ह्याला हे जे नियोजन आहे?
नाही आता नाही अडचण येणार, इथनं पुढे तरी अजिबात येणार नाही असं मला वाटतंय. अगोदर येत होते अडचणी, अडचणी काही विषय नव्हता, बैल लय पोहतोय, वासरू लय पोहत होतं. फक्त आता तुम्हाला माहिती आहे आत्ता बघ माणसाचा दृष्टिकोन आहे बघण्याचा काय विषय, वायदी. तुमचा किती पण बैल पाहणार असेल, वासरू पाहणार असेल, माणसा डोक्यात नसते येत नाही की गाडी चांगली पळेल, एक नंबर होईल, गुलाल होईल आणि मोठी अमाऊंट पण आपण आपल्याला येईल. पण नाही पन्नास द्या, चाळीस द्या <laughs> आणि मग बक्षीस द्या वरनं.
पब्लिकची बैल कमी आहे ते का?
आता कमी आहेत पब्लिकची बैल, ठराविक बोटा मोजण्यात की पहिले पब्लिकची बैल आहे ती.
मग हे तयार का होत नाही ते पब्लिक?
नाही तसं काय, प्रत्येकाचं कसं असते, कष्ट कष्ट महत्त्वाचं आहे.
हां.
आपण त्याला कसा म्हणजे कष्ट देऊन तयार करतो त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. आणि आता आतल्या बैलापेक्षा पब्लिकच्या बैलाला मार्केट आहे. तुमचा दोन एवढं कमी पळू द्या, पण पब्लिकला पाहिला की तुम्हाला मार्केट आहे.
हाय हा. मग सागर शेठ, आता हे जे श- शरीर वैशिष्ट्य सांगा की बाजूला सारखं केलं थोडं ह्याला दिस काय नेमकं काय?
शरीर तुम्ही तुम्हाला गलवण बघा, तुम्हाला म्हणजे एवढी गुंजभर एवढी गलवण दिसणार नाही अजिबात नाही.
हां. हां.
दोन्ही पायाच्या मधलं अंतर बघा तुम्ही इथून बघू शकता.
छाती.
छाती बघा बैलाची किती आहे, भरघोस अशी छाती आहे, पूर्ण छाती आहे. आणि सगळा खेळ त्या छातीवरच असतोय. म्हणजे जेवढं दोन्ही पायाच्या अंतर जास्त, स्पेस जेवढा जास्त तेवढं बैलाला ग्रीप गावती पळायला.
हां.
पाठीमागचं तुम्ही चौक बघा, बैलाचा चौक बघा, बैलाचा शेपूट बघा, शेपूट करंग एवढंच.
म्हणजे आता ह्या साईडला पण फायनलचं मार्किंग आहे आणि ह्या साईडला पण फायनलचं मार्किंग आहे.
हो,
म्हणजे ह्या दोन्ही खांदी पब्लिक पब्लिक
दोन्ही खांदे, दोन्ही खांदे. हां, एकदा चिठ्ठी टाकली की परत तिकडे जायचंच नाही, पळायचं.
जिथं येईल तिथं पळायचं. मग आता बरेच जणांची इच्छा असते की ह्या बैलावर मला पळायचं आहे, अशी कुठली बैल आहे ते
मथुर
मथुरभर पळायचं. जेव्हा चांगला बैल पळताना दिसतो की नाही, लोक एक तर पायऱ्याला मागते ते, नाही तर एक तर विकत मागते ते.
शंभर टक्के
मग विकत मागणारे फोन करतात का?
शंभर टक्के येतील ना. मला येत नाहीत म्हणजे वैयक्तिक मला येत नाहीत.
की हां,
सागर शेठचं नियोजन असतं, त्यामुळे सागर शेठला फोन येते ते सगळं.
कितीपर्यंत मागते ते?
त्यांना आता माहिती आहे, पंचवीसला हायेस्ट मागितले.
पंचवीसला मागितलं.
रात्री साडे दहापर्यंत पेमेंट घेऊन येतो म्हणले.
हां
सागर शेठ फोन करायचं, अहो मग येऊ द्या का येऊ द्या का.
हां
ह्यो पुण्यातनं मला फोन करतो, अरे साडे दहापर्यंत येतो म्हणते काय.
हां
म्हणलं द्यायचं नंतर कशाला हे करायचं आहे, म्हटलं बघू की द्यायच्या वेळी आपण हे करायचं म्हटलं, पण आता तर सध्या काय नाही म्हणलं.
हां.
ठीक आहे मग आपण नाही घेऊ नाही. साडे दहापर्यंत मुंबईची पार्टी पोचत होती.
मग ह्याला मुंबईची पार्टी आहे?
मुंबईचीच पार्टी घेणार ह्याला. ह्यो जाणार का नाही,
हां
पब्लिकवर हा मुंबईला जाणार, गेला तर मुंबई.
ह्यो कदाचित गेला तर ह्यो फक्त आणि फक्त मुंबईत जाणार.
हां
हिथल्यांचं काम नाही घेणं, हे करू जाणं मुंबईत डेअरिंग. आम्ही सहा महिन्यात जर सहा वासरे हे करू शकतो, विकू शकतो आणि घेऊ शकतो.
हां हां
आम्ही गेलो चिठ्ठी टाकाय की म्हणायच्या आईला हलका गट आहे, चला हाणून मोकळं.
हां हां
एक वेळ आल्या आपल्या गटात म्हणते आईला त्यांची गाडी निघू दे परत टाकू.
हां
वेळ बदलते, वेळ बदल.
वेळ बदलते. <laughs> हा
मी चिठ्ठी टाकाय भ्यायचो, लका ह्याची ह्याची ह्या ग्रुपची गाडी आली, त्या ग्रुपची गाडी आली, हे थांब जरा थांब जरा.
हा
आणि आम्ही गेलो की बरोबर चिठ्ठ्या टाकायची. आणि आता तसं नाही, आता आपल्याला विचारते शेट तुमची गाडी हाणून घ्या, पण मग आम्ही हाणतो.
हा. ह्याचा जीव जास्त आहे हो.
त्यापाशीच पहिला होता करण हे वरद
हा हा. मग हे काय जुनं मालक आहे ते काय?
जुनं मालक आहे.
हम्म. लय जीव आहे त्याच्यावर.
हो.
कसा पळतो बैल?
चांगला.
चांगला पळतो. हा.
हो.
एक
त्याचं नाव काय?
हा या
फायर. यसन नाही हा?
हा पिल्लं
पिल्लो आहे. किती महिन्याचा आहे?
हे असं आठ नऊ महिन्यात असेल, नऊ महिन्यात असेल,
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्यात असेल.
लात मारतं काय?
सगळीकडे सगळा कार्यक्रम आहे, याडा कार्यक्रम आहे.
सगळं आहे हा?